हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचा आजचा शनिवार 24 मेचा एपिसोड एकदम धासू जबरदस्त झालाय. मग नेमकं घडलंय तरी काय, आपण पाहूया. माई ही कावेरीला विचारते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कोठे आहे? आता मला काय उत्तर द्यायचं हाच प्रश्न कावेरीला पडतो आणि ती गप्प बसते. तर मा ही तिला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते. तुझ्या गळ्यात मंगळसूत्र नाहीये, तुला साडी नेसायला आवडत नाही, म्हणजे आजकालच्या मुलींसारखीच आहे तू, की साडी कम्फर्टेबल नाहीये, मंगळसूत्र कशाला घालायचं, कपाळावर टिकली कुंकू कशाला लावायची, हे सगळं ओल्ड फॅशन वाटतं, असंच वाटतं ना तुला? तर कावेरी मनातल्या मनात विचार करते, आता काय करू, यांना खरं खरं सांगून टाकू का मी यांची सून नाहीये, उदय भाऊजींची बायको नाहीये. पण ती काहीच बोलत नाही. कावेरी अशी गप्प बसलीये हे पाहून मा आणखीनच चिडते आणि तिला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते, जाब विचारतच असते. हे पाहून पौर्णिमा आणि यमुनाला तर खूप आनंद होतो. यश, विद्या यांना प्रश्न पडतो की आता कावेरी काय उत्तर देणार. तेवढ्यात बाबा पुढे येतात आणि म्हणतात, मंडळी तुम्ही स्वतः समजून घ्यायला हवं, या तिघांचा किती मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यात मंगळसूत्र वाढवलं असेल ना, आपण हे समजून घ्यायला हवं. मी तर म्हणतो तुम्ही आज संध्याकाळी त्यांची ओटी भरा. हे ऐकून मला मोठा धक्काच बसतो. तेव्हा पौर्णिमा आणि यमुना या दोघीसुद्धा खूप चिडतात. पौर्णिमा म्हणते, नवीन सुनबाई कोणाच्या हाती लागली की हे लगेच पुढे येतात आणि तिला वाचवतात. कावेरी काहीच बोलत नाही. तर बाबा हे मला म्हणतात, अजून एक काम करा, सराफाकडून नवीन मंगळसूत्र मागून घ्या. जोपर्यंत उदय घरी येत नाही ना, आपणच त्यांचा आधार आहोत, आपण त्यांना सांभाळून घ्यायला हवं. मा एक शब्दही बोलत नाही. बाबा हे विद्याला म्हणतात की नवीन सुनबाईला आतमध्ये घेऊन जा. विद्या कावेरीला आतमध्ये घेऊन जाते. तर मा विचार करते, हे सगळं मी फक्त तुमच्यासाठी करते, नाहीतर या मुलीला मी माझी सून मानत नाही. थोड्या वेळानंतर घरात कावेरीची ओटी भरण्याची सगळी तयारी झालेली असते. ओटीचं सगळं सामान आणि नवीन मंगळसूत्र सुद्धा आलेलं असतं. कावेरी चिकूला घेऊन तयार होऊन बाहेर येते. यमुना आणि पौर्णिमा खूप चिडलेले असतात. यमुना म्हणते, कालपर्यंत मा या मुलीला घरात घ्यायला तयार नव्हती आणि आज तिची ओटी भरतीये, तिच्यासाठी नवीन दागिने येत आहे. तर पौर्णिमा म्हणते, हो ना, तिच्या नवऱ्याचा अजून पत्ता नाहीये. तेवढ्यात यश तेथे येतो आणि म्हणतो, उदयदादाचा पत्ता नाहीये, पण उदयदादा जिवंत आहे आणि तो एक दिवस या घरात नक्की परत येईल. मा काय म्हणाले तुमच्या लक्षात नाहीये का? सगळ्यांनी याच आशेने राहायचं की उदयदादा जिवंत आहे आणि घरी लवकर परत येईल. या दोघी हो म्हणतात.
मा ओटीचं सगळं सामान तयार आहे की नाही हे पाहते. बाबा येतात आणि माचं कौतुक करतात की तुम्ही सगळी तयारी खूप छान केली आहे. तर मा म्हणते, मी फक्त तुमचा मान राखण्यासाठी हे सगळं केलंय, त्या मुलीसाठी काहीच नाही. बाबा म्हणतात ठीक आहे. तर पौर्णिमा ही माजवळून विचारते, तुम्ही या सगळ्यासाठी परवानगी का दिली? ही मुलगी आपल्या डोक्यावर बसेल. तर मा म्हणते, मी फक्त यांच्यासाठी हे सगळे सोपस्कार करते, ही मुलगी या घरात जास्त टिकणार नाही हे मला ठाऊक आहे. एक ना एक दिवस ही या घराच्या बाहेर जाणारच, ती जास्त टिकणार नाही. हे ऐकून यमुनाला खूप आनंद होतो. यमुना म्हणते, बरं झालं, मला तर वाटलं उदयदादाच्या नावाने मा इमोशनल झाली, पण तसं काहीही नाहीये. कावेरी पाटावर बसते. विद्या तिची ओटी भरण्यासाठी पुढे येणार इतक्यात यमुना पाय पुढे करून तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करते. विद्याच्या हातून ही साडी आणि मंगळसूत्र हवेत उडतं तर यश लगेचच हे साडी आणि मंगळसूत्र झेलतो, पण त्याच वेळेस त्याच्या हातूनच कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र पडतं. हे पाहून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो की यशने चक्क कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. कावेरी सुद्धा यशकडे पाहू लागते. यश हा सगळ्यांना सॉरी म्हणतो. तर मा ही विद्यावर चिडून विचारते, लक्ष कुठे आहे तुझं, हे सगळं काय केलंस तू? विद्या ही प्रेक्षकांशी बोलू लागते, पाहिलं ना, मला विचारते ही बाई तुझं लक्ष कोठे, हिचं लक्ष कोठे, हिच्या सटवीने हे सगळं केलं ते तिला दिसत नाही का? हे असं झालं स्वतःचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. विद्या ही खूप घाबरलेली असते. पौर्णिमा तिला जाब विचारते, तुला एक काम धड जमत नाही, नीट दिसत नाही का तुला, हा काय गोंधळ घालून ठेवलाय? बाबा म्हणतात, राहू द्या, आता ओटी भरा. विद्या कावेरीची ओटी भरते. कावेरी विचार करते, हे सगळं काय चाललंय, आपण सगळ्यांना फसवतोय, सगळ्यांना खरं सांगू की नको हाच विचार ती करत असते. थोड्या वेळानंतर कावेरी तिच्या खोलीत असते. आज काय घडलं, यशच्या हातून आपल्या गळ्यात मंगळसूत्र पडलं हे सगळं तिला आठवतं. तर इकडे यश हा विचार करत असतो, ही मुलगी कोण आहे ते शोधून काढायला हवं, कुठून तरी सुरुवात करायलाच हवी. तर कावेरी विचार करते, मी काऊला दिलेल्या वचनामुळे हे सगळं खोटं नाटक करते, पण अजून किती दिवस हे नाटक करायचं? यश उदयच्या सोशल मीडिया फ्रेंड लिस्टमध्ये कावेरीला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कावेरी कुठेच सापडत नाही. तर कावेरी विचार करते, आता काय करू, मी सगळ्यांना फसवते, कोणाला तरी खरं सांगायलाच हवं, कोणाला खरं सांगू, मी कोणालाच ओळखत नाही, मला खरं सांगायचं असा विचार ती करते. तर यश हा कावेरीला कसं शोधून काढायचं, ती खरी कोण आहे हे कसं शोधून काढायचं याचा विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी विद्या किचनमध्ये येते. तिचं खूप डोकं दुखत असतं. तर संदीप हा तिच्यासमोर चहा घेऊन उभा राहतो. विद्या त्याला म्हणते, तुम्ही किचनमध्ये का आलात, तुम्ही चहा का बनवला, जर मला कळलं ना तर आपलं काही खरं नाही. तर संदीप म्हणतो, या घरचे नियम मला माहीत आहेत, पण तू माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे, तुझ्यासाठीच मी हा चहा बनवलाय.
विद्याला खूप आनंद होतो. ती चहा पिऊ लागते. तेवढ्यात मा तिला आवाज देते, विद्या सगळ्यांसाठी चहा आण. विद्या आणि संदीप खूप घाबरतात. ती संदीपला बाहेर जायला सांगते. संदीप बाहेर येऊन बसतो. विद्या सगळ्यांसाठी चहा घेऊन येते, पण विद्याचे हात थरथर करत असतात. ही गोष्ट मा आणि बाबाच्या लक्षात येते. मा विचारते, विद्या काय झालंय? तर विद्या सांगते, माझं डोकं दुखतंय, बरं वाटत नाहीये. मा तिला म्हणते, मग सांगायचं ना, आज तू आराम कर, जेवणाचं मी बघते. तेवढ्यात लहान मुलं तेथे येतात आणि म्हणतात, आम्हाला सुद्धा चहा प्यायचा आहे. मा विचारते का? तर हा मुलगा सांगतो, कारण आजचा चहा संदीप मामाने बनवलाय ना. हे ऐकून माला जबर धक्काच बसतो. मा विद्याला जाब विचारते, हे खरं आहे का? विद्या हो म्हणते. माला खूप राग येतो आणि ती चक्क चहाचा ट्रे फेकून देते. हे पाहून कावेरीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. मा चिडून म्हणते, तुम्हाला आपल्या घरचे नियम माहीत नाहीये का? पुरुषांनी किचनमध्ये जायचं नाही, बायकांनी बायकांचीच कामं करायची. पौर्णिमा सुद्धा चिडते आणि संदीपला म्हणते, ए बाबा तुला आता काय करायचंय? आज चहा बनवला, अजून काही बनवायचं असेल ते बनव, सगळे नियम मोडून टाक. हे पाहून विद्या खूप चिडते आणि पौर्णिमाला म्हणते, तुम्ही आपल्या मुलाला असं कसं काय बोलू शकता? त्यांनी फक्त माझी मदत केली, मला बरं नव्हतं म्हणून. एक कप चहा बनवला, त्यात इतकं असं वाईट बोलण्याची काय गरज आहे? पौर्णिमाला खूप राग येतो आणि ती चक्क विद्यावर हात उचलते, परंतु कावेरी ही विद्याचा हात पकडते, त्यामुळे सगळ्यांना जबर धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना ही सुद्धा हात उचलणार तेव्हा कावेरी तिचा हात पकडेल आणि तिला धमकी देईल, मी तुमच्यासारखी शहरातली कचकडीची बाहुली नाहीये, गावातलं पाणी पिऊन मोठी झालीये. आणि हे सगळं पाहून मा खूप चिडेल आणि पुढील 3 दिवस सगळ्या घरची कामं करण्याची शिक्षा कावेरीला देईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचा आजचा शनिवार 24 मेचा एपिसोड एकदम धासू जबरदस्त झालाय. मग नेमकं घडलंय तरी काय, आपण पाहूया. माई ही कावेरीला विचारते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कोठे आहे? आता मला काय उत्तर द्यायचं हाच प्रश्न कावेरीला पडतो आणि ती गप्प बसते. तर मा ही तिला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र नाहीये, तुला साडी नेसायला आवडत नाही, म्हणजे आजकालच्या मुलींसारखीच आहे तू, की साडी कम्फर्टेबल नाहीये, मंगळसूत्र कशाला घालायचं, कपाळावर टिकली कुंकू कशाला लावायची, हे सगळं ओल्ड फॅशन वाटतं, असंच वाटतं ना तुला? तर कावेरी मनातल्या मनात विचार करते, आता काय करू, यांना खरं खरं सांगून टाकू का, मी यांची सून नाहीये, उदय भाऊजींची बायको नाहीये. पण ती काहीच बोलत नाही. कावेरी अशी गप्प बसलीये हे पाहून मा आणखीनच चिडते आणि तिला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते, जाब विचारतच असते.
हे पाहून पौर्णिमा आणि यमुनाला तर खूप आनंद होतो. यश, विद्या यांना प्रश्न पडतो की आता कावेरी काय उत्तर देणार. तेवढ्यात बाबा पुढे येतात आणि म्हणतात, मंडळी तुम्ही स्वतः समजून घ्यायला हवं, या तिघांचा किती मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यात मंगळसूत्र वाढवलं असेल ना, आपण हे समजून घ्यायला हवं. मी तर म्हणतो तुम्ही आज संध्याकाळी त्यांची ओटी भरा. हे ऐकून मला मोठा धक्काच बसतो. तेव्हा पौर्णिमा आणि यमुना या दोघीसुद्धा खूप चिडतात. पौर्णिमा म्हणते, नवीन सुनबाई वाहनाच्या हाती लागली की हे लगेच पुढे येतात आणि तिला वाचवतात. कावेरी काहीच बोलत नाही. तर बाबा हे मला म्हणतात, अजून एक काम करा, सराफाकडून नवीन मंगळसूत्र मागून घ्या. जोपर्यंत उदय घरी येत नाही ना, आपणच त्यांचा आधार आहोत, आपण त्यांना सांभाळून घ्यायला हवं. मा एक शब्दही बोलत नाही. बाबा हे विद्याला म्हणतात की नवीन सुनबाईला आतमध्ये घेऊन जा. विद्या कावेरीला आतमध्ये घेऊन जाते. तर मा विचार करते, हे सगळं मी फक्त तुमच्यासाठी करते, नाहीतर या मुलीला मी माझी सून मानत नाही. थोड्या वेळानंतर घरात कावेरीची ओटी भरण्याची सगळी तयारी झालेली असते. ओटीचं सगळं सामान आणि नवीन मंगळसूत्र सुद्धा आलेलं असतं. कावेरी चिकूला घेऊन तयार होऊन बाहेर येते. यमुना आणि पौर्णिमा खूप चिडलेले असतात. यमुना म्हणते, कालपर्यंत मा या मुलीला घरात घ्यायला तयार नव्हती आणि आज तिची ओटी भरतीये, तिच्यासाठी नवीन दागिने येत आहे. तर पौर्णिमा म्हणते, हो ना, तिच्या नवऱ्याचा अजून पत्ता नाहीये. तेवढ्यात यश तेथे येतो आणि म्हणतो, उदयदादाचा पत्ता नाहीये, पण उदयदादा जिवंत आहे आणि तो एक दिवस या घरात नक्की परत येईल. मा काय म्हणाले तुमच्या लक्षात नाहीये का? सगळ्यांनी याच आशेने राहायचं की उदयदादा जिवंत आहे आणि घरी लवकर परत येईल. या दोघी हो म्हणतात. मा ओटीचं सगळं सामान तयार आहे की नाही हे पाहते. बाबा येतात आणि माचं कौतुक करतात की तुम्ही सगळी तयारी खूप छान केली आहे. तर मा म्हणते, मी फक्त तुमचा मान राखण्यासाठी हे सगळं केलंय, त्या मुलीसाठी काहीच नाही. बाबा म्हणतात ठीक आहे. तर पौर्णिमा ही माजवळून विचारते, तुम्ही या सगळ्यासाठी परवानगी का दिली? ही मुलगी आपल्या डोक्यावर बसेल. तर मा म्हणते, मी फक्त यांच्यासाठी हे सगळे सोपस्कार करते, ही मुलगी या घरात जास्त टिकणार नाही हे मला ठाऊक आहे. एक ना एक दिवस ही या घराच्या बाहेर जाणारच, ती जास्त टिकणार नाही. हे ऐकून यमुनाला खूप आनंद होतो. यमुना म्हणते, बरं झालं, मला तर वाटलं उदयदादाच्या नावाने मा इमोशनल झाली, पण तसं काहीही नाहीये. कावेरी पाटावर बसते. विद्या तिची ओटी भरण्यासाठी पुढे येणार इतक्यात यमुना पाय पुढे करून तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करते. विद्याच्या हातून ही साडी आणि मंगळसूत्र हवेत उडतं तर यश लगेचच हे साडी आणि मंगळसूत्र झेलतो, पण त्याच वेळेस त्याच्या हातूनच कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र पडतं. हे पाहून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो की यशने चक्क कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं.
कावेरी सुद्धा यशकडे पाहू लागते. यश हा सगळ्यांना सॉरी म्हणतो. तर मा ही विद्यावर चिडून विचारते, लक्ष कुठे आहे तुझं, हे सगळं काय केलंस तू? विद्या ही प्रेक्षकांशी बोलू लागते. पाहिलं ना, मला विचारते ही बाई तुझं लक्ष कोठे, हिचं लक्ष कोठे, हिच्या सटवीने हे सगळं केलं ते तिला दिसत नाही का? हे असं झालं, स्वतःचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. विद्या ही खूप घाबरलेली असते. पौर्णिमा तिला जाब विचारते, तुला एक काम धड जमत नाही, नीट दिसत नाही का तुला, हा काय गोंधळ घालून ठेवलाय? बाबा म्हणतात, राहू द्या, आता ओटी भरा. विद्या कावेरीची ओटी भरते. कावेरी विचार करते, हे सगळं काय चाललंय, आपण सगळ्यांना फसवतोय, सगळ्यांना खरं सांगू की नको हाच विचार ती करत असते. थोड्या वेळानंतर कावेरी तिच्या खोलीत असते. आज काय घडलं, यशच्या हातून आपल्या गळ्यात मंगळसूत्र पडलं हे सगळं तिला आठवतं. तर इकडे यश हा विचार करत असतो, ही मुलगी कोण आहे ते शोधून काढायला हवं, कुठून तरी सुरुवात करायलाच हवी. तर कावेरी विचार करते, मी काऊला दिलेल्या वचनामुळे हे सगळं खोटं नाटक करते, पण अजून किती दिवस हे नाटक करायचं? यश उदयच्या सोशल मीडिया फ्रेंड लिस्टमध्ये कावेरीला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कावेरी कुठेच सापडत नाही. तर कावेरी विचार करते, आता काय करू, मी सगळ्यांना फसवते, कोणाला तरी खरं सांगायलाच हवं, कोणाला खरं सांगू, मी कोणालाच ओळखत नाही, मला खरं सांगायचं असा विचार ती करते. तर यश हा कावेरीला कसं शोधून काढायचं, ती खरी कोण आहे हे कसं शोधून काढायचं याचा विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी विद्या किचनमध्ये येते. तिचं खूप डोकं दुखत असतं. तर संदीप हा तिच्यासमोर चहा घेऊन उभा राहतो. विद्या त्याला म्हणते, तुम्ही किचनमध्ये का आलात, तुम्ही चहा का बनवला, जर मला कळलं ना तर आपलं काही खरं नाही. तर संदीप म्हणतो, या घरचे नियम मला माहीत आहेत, पण तू माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे, तुझ्यासाठीच मी हा चहा बनवलाय. विद्याला खूप आनंद होतो. ती चहा पिऊ लागते. तेवढ्यात मा तिला आवाज देते, विद्या सगळ्यांसाठी चहा आण. विद्या आणि संदीप खूप घाबरतात. ती संदीपला बाहेर जायला सांगते. संदीप बाहेर येऊन बसतो. विद्या सगळ्यांसाठी चहा घेऊन येते, पण विद्याचे हात थरथर करत असतात. ही गोष्ट मा आणि बाबाच्या लक्षात येते. मा विचारते, विद्या काय झालंय? तर विद्या सांगते, माझं डोकं दुखतंय, बरं वाटत नाहीये. मा तिला म्हणते, मग सांगायचं ना, आज तू आराम कर, जेवणाचं मी बघते. तेवढ्यात लहान मुलं तेथे येतात आणि म्हणतात, आम्हाला सुद्धा चहा प्यायचा आहे. मा विचारते का? तर हा मुलगा सांगतो, कारण आजचा चहा संदीप मामाने बनवलाय ना. हे ऐकून माला जबर धक्काच बसतो. मा विद्याला जाब विचारते, हे खरं आहे का? विद्या हो म्हणते. माला खूप राग येतो आणि ती चक्क चहाचा ट्रे फेकून देते. हे पाहून कावेरीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. मा चिडून म्हणते, तुम्हाला आपल्या घरचे नियम माहीत नाहीये का? पुरुषांनी किचनमध्ये जायचं नाही, बायकांनी बायकांचीच कामं करायची.
पौर्णिमा सुद्धा चिडते आणि संदीपला म्हणते, ए बाबा तुला आता काय करायचंय, आज चहा बनवला, अजून काही बनवायचं असेल ते बनव, सगळे नियम मोडून टाक. हे पाहून विद्या खूप चिडते आणि पौर्णिमाला म्हणते, तुम्ही आपल्या मुलाला असं कसं काय बोलू शकता, त्यांनी फक्त माझी मदत केली, मला बरं नव्हतं म्हणून एक कप चहा बनवला, त्यात इतकं असं वाईट बोलण्याची काय गरज आहे. पौर्णिमाला खूप राग येतो आणि ती चक्क विद्यावर हात उचलते, परंतु कावेरी ही विद्याचा हात पकडते, त्यामुळे सगळ्यांना जबर धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना ही सुद्धा हात उचलणार तेव्हा कावेरी तिचा हात पकडेल आणि तिला धमकी देईल, मी तुमच्यासारखी शहरातली कचकडीची बाहुली नाहीये, गावातलं पाणी पिऊन मोठी झालीये. आणि हे सगळं पाहून मा खूप चिडेल आणि पुढील 3 दिवस सगळ्या घरची कामं करण्याची शिक्षा कावेरीला देईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचा आजचा शनिवार 24 मेचा एपिसोड एकदम धासू जबरदस्त झालाय. मग नेमकं घडलंय तरी काय, आपण पाहूया. माई ही कावेरीला विचारते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कोठे आहे? आता मला काय उत्तर द्यायचं हाच प्रश्न कावेरीला पडतो आणि ती गप्प बसते. तर मा ही तिला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र नाहीये, तुला साडी नेसायला आवडत नाही, म्हणजे आजकालच्या मुलींसारखीच आहे तू, की साडी कम्फर्टेबल नाहीये, मंगळसूत्र कशाला घालायचं, कपाळावर टिकली कुंकू कशाला लावायची, हे सगळं ओल्ड फॅशन वाटतं, असंच वाटतं ना तुला? तर कावेरी मनातल्या मनात विचार करते, आता काय करू, यांना खरं खरं सांगून टाकू का, मी यांची सून नाहीये, उदय भाऊजींची बायको नाहीये. पण ती काहीच बोलत नाही. कावेरी अशी गप्प बसलीये हे पाहून मा आणखीनच चिडते आणि तिला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते, जाब विचारतच असते. हे पाहून पौर्णिमा आणि यमुनाला तर खूप आनंद होतो. यश, विद्या यांना प्रश्न पडतो की आता कावेरी काय उत्तर देणार. तेवढ्यात बाबा पुढे येतात आणि म्हणतात, मंडळी तुम्ही स्वतः समजून घ्यायला हवं, या तिघांचा किती मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यात मंगळसूत्र वाढवलं असेल ना, आपण हे समजून घ्यायला हवं. मी तर म्हणतो तुम्ही आज संध्याकाळी त्यांची ओटी भरा. हे ऐकून मला मोठा धक्काच बसतो. तेव्हा पौर्णिमा आणि यमुना या दोघीसुद्धा खूप चिडतात. पौर्णिमा म्हणते, नवीन सुनबाई कोणाच्या हाती लागली की हे लगेच पुढे येतात आणि तिला वाचवतात. कावेरी काहीच बोलत नाही. तर बाबा हे मला म्हणतात, अजून एक काम करा, सराफाकडून नवीन मंगळसूत्र मागून घ्या, जोपर्यंत उदय घरी येत नाही ना, आपणच त्यांचा आधार आहोत, आपण त्यांना सांभाळून घ्यायला हवं. मा एक शब्दही बोलत नाही. बाबा हे विद्याला म्हणतात की नवीन सुनबाईला आतमध्ये घेऊन जा. विद्या कावेरीला आतमध्ये घेऊन जाते. तर मा विचार करते, हे सगळं मी फक्त तुमच्यासाठी करते, नाहीतर या मुलीला मी माझी सून मानत नाही. थोड्या वेळानंतर घरात कावेरीची ओटी भरण्याची सगळी तयारी झालेली असते. ओटीचं सगळं सामान आणि नवीन मंगळसूत्र सुद्धा आलेलं असतं. कावेरी चिकूला घेऊन तयार होऊन बाहेर येते. यमुना आणि पौर्णिमा खूप चिडलेले असतात. यमुना म्हणते, कालपर्यंत मा या मुलीला घरात घ्यायला तयार नव्हती आणि आज तिची ओटी भरतीये, तिच्यासाठी नवीन दागिने येत आहे. तर पौर्णिमा म्हणते, हो ना, तिच्या नवऱ्याचा अजून पत्ता नाहीये. तेवढ्यात यश तेथे येतो आणि म्हणतो, उदयदादाचा पत्ता नाहीये, पण उदयदादा जिवंत आहे आणि तो एक दिवस या घरात नक्की परत येईल. मा काय म्हणाले तुमच्या लक्षात नाहीये का? सगळ्यांनी याच आशेने राहायचं की उदयदादा जिवंत आहे आणि घरी लवकर परत येईल. या दोघी हो म्हणतात. मा ओटीचं सगळं सामान तयार आहे की नाही हे पाहते. बाबा येतात आणि माचं कौतुक करतात की तुम्ही सगळी तयारी खूप छान केली आहे. तर मा म्हणते, मी फक्त तुमचा मान राखण्यासाठी हे सगळं केलंय, त्या मुलीसाठी काहीच नाही. बाबा म्हणतात ठीक आहे. तर पौर्णिमा ही माजवळून विचारते, तुम्ही या सगळ्यासाठी परवानगी का दिली? ही मुलगी आपल्या डोक्यावर बसेल. तर मा म्हणते, मी फक्त यांच्यासाठी हे सगळे सोपस्कार करते, ही मुलगी या घरात जास्त टिकणार नाही हे मला ठाऊक आहे. एक ना एक दिवस ही या घराच्या बाहेर जाणारच, ती जास्त टिकणार नाही. हे ऐकून यमुनाला खूप आनंद होतो. यमुना म्हणते, बरं झालं, मला तर वाटलं उदयदादाच्या नावाने मा इमोशनल झाली, पण तसं काहीही नाहीये. कावेरी पाटावर बसते. विद्या तिची ओटी भरण्यासाठी पुढे येणार इतक्यात यमुना पाय पुढे करून तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करते. विद्याच्या हातून ही साडी आणि मंगळसूत्र हवेत उडतं तर यश लगेचच हे साडी आणि मंगळसूत्र झेलतो, पण त्याच वेळेस त्याच्या हातूनच कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र पडतं. हे पाहून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो की यशने चक्क कावेरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. कावेरी सुद्धा यशकडे पाहू लागते. यश हा सगळ्यांना सॉरी म्हणतो. तर मा ही विद्यावर चिडून विचारते, लक्ष कुठे आहे तुझं, हे सगळं काय केलंस तू? विद्या ही प्रेक्षकांशी बोलू लागते, पाहिलं ना, मला विचारते ही बाई तुझं लक्ष कोठे, हिचं लक्ष कोठे, हिच्या सटवीने हे सगळं केलं ते तिला दिसत नाही का? हे असं झालं, स्वतःचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. विद्या ही खूप घाबरलेली असते. पौर्णिमा तिला जाब विचारते, तुला एक काम धड जमत नाही, नीट दिसत नाही का तुला, हा काय गोंधळ घालून ठेवलाय? बाबा म्हणतात, राहू द्या, आता ओटी भरा. विद्या कावेरीची ओटी भरते. कावेरी विचार करते, हे सगळं काय चाललंय, आपण सगळ्यांना फसवतोय, सगळ्यांना खरं सांगू की नको हाच विचार ती करत असते.
थोड्या वेळानंतर कावेरी तिच्या खोलीत असते. आज काय घडलं, यशच्या हातून आपल्या गळ्यात मंगळसूत्र पडलं हे सगळं तिला आठवतं. तर इकडे यश हा विचार करत असतो, ही मुलगी कोण आहे ते शोधून काढायला हवं, कुठून तरी सुरुवात करायलाच हवी. तर कावेरी विचार करते, मी काऊला दिलेल्या वचनामुळे हे सगळं खोटं नाटक करते, पण अजून किती दिवस हे नाटक करायचं. यश उदयच्या सोशल मीडिया फ्रेंड लिस्टमध्ये कावेरीला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कावेरी कुठेच सापडत नाही. तर कावेरी विचार करते, आता काय करू, मी सगळ्यांना फसवते, कोणाला तरी खरं सांगायलाच हवं. कोणाला खरं सांगू, मी कोणालाच ओळखत नाही, मला खरं सांगायचं असा विचार ती करते. तर यश हा कावेरीला कसं शोधून काढायचं, ती खरी कोण आहे हे कसं शोधून काढायचं याचा विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी विद्या किचनमध्ये येते. तिचं खूप डोकं दुखत असतं. तर संदीप हा तिच्यासमोर चहा घेऊन उभा राहतो. विद्या त्याला म्हणते, तुम्ही किचनमध्ये का आलात, तुम्ही चहा का बनवला, जर मला कळलं ना तर आपलं काही खरं नाही. तर संदीप म्हणतो, या घरचे नियम मला माहीत आहेत, पण तू माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे, तुझ्यासाठीच मी हा चहा बनवलाय. विद्याला खूप आनंद होतो. ती चहा पिऊ लागते. तेवढ्यात मा तिला आवाज देते, विद्या सगळ्यांसाठी चहा आण. विद्या आणि संदीप खूप घाबरतात. ती संदीपला बाहेर जायला सांगते. संदीप बाहेर येऊन बसतो. विद्या सगळ्यांसाठी चहा घेऊन येते, पण विद्याचे हात थरथर करत असतात. ही गोष्ट मा आणि बाबाच्या लक्षात येते. मा विचारते, विद्या काय झालंय? तर विद्या सांगते, माझं डोकं दुखतंय, बरं वाटत नाहीये. मा तिला म्हणते, मग सांगायचं ना, आज तू आराम कर, जेवणाचं मी बघते. तेवढ्यात लहान मुलं तेथे येतात आणि म्हणतात, आम्हाला सुद्धा चहा प्यायचा आहे. मा विचारते का? तर हा मुलगा सांगतो, कारण आजचा चहा संदीप मामाने बनवलाय ना. हे ऐकून माला जबर धक्काच बसतो. मा विद्याला जाब विचारते, हे खरं आहे का? विद्या हो म्हणते. माला खूप राग येतो आणि ती चक्क चहाचा ट्रे फेकून देते. हे पाहून कावेरीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. मा चिडून म्हणते, तुम्हाला आपल्या घरचे नियम माहीत नाहीये का? पुरुषांनी किचनमध्ये जायचं नाही, बायकांनी बायकांचीच कामं करायची. पौर्णिमा सुद्धा चिडते आणि संदीपला म्हणते, ए बाबा, तुला आता काय करायचंय? आज चहा बनवला, अजून काही बनवायचं असेल ते बनव, सगळे नियम मोडून टाक. हे पाहून विद्या खूप चिडते आणि पौर्णिमाला म्हणते, तुम्ही आपल्या मुलाला असं कसं काय बोलू शकता? त्यांनी फक्त माझी मदत केली, मला बरं नव्हतं म्हणून एक कप चहा बनवला, त्यात इतकं असं वाईट बोलण्याची काय गरज आहे? पौर्णिमाला खूप राग येतो आणि ती चक्क विद्यावर हात उचलते, परंतु कावेरी ही विद्याचा हात पकडते, त्यामुळे सगळ्यांना जबर धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना ही सुद्धा हात उचलणार तेव्हा कावेरी तिचा हात पकडेल आणि तिला धमकी देईल, मी तुमच्यासारखी शहरातली कचकडीची बाहुली नाहीये, गावातलं पाणी पिऊन मोठी झालीये. आणि हे सगळं पाहून मा खूप चिडेल आणि पुढील 3 दिवस सगळ्या घरची कामं करण्याची शिक्षा कावेरीला देईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.